हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता नवरात्रीचा तिसरा दिवस, रंग होता निळा. त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे सर्व आवरलेला होता आणि आता मी आलेलं दूध ते गरम करायला ठेवलं होतं आणि मला सुद्धा थोडंसं दूध हे कपामध्ये काढून घेतलं होतं. त्यानंतर मी इथेच खाली जाऊन फुले घेऊन आले होते, जेणेकरून मला आज देवीसाठी माळ बनवायची होती. तर मी शेवंतीच्या फुलांची माळ बनवली होती. तर आपण आहे ना ह्या तिसऱ्या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाची थोडी माहिती बघूया. म्हणजे नवरात्रीचा तिसरा दिवस हा माता चंद्रघंटा या देवीला समर्पित केलेला आहे. तर मा चंद्रघंटा ही मा दुर्गाचाच तिसरा रूप अशी मानली जाते. चंद्रघंटा देवीला शांत, सौम्य व मायाळूसुद्धा मानले जाते. या देवीच्या डोक्यावर ना घंटेचा अर्धा चंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा असे नाव प्राप्त झालेले आहे. तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केल्यामुळे मनाला शांती लाभते आणि जीवनात सुख आणि समृद्धीसुद्धा लाभते. या देवीला ना दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवले जाते. या देवीचे वाहन जे आहे ना ते सिंह आहे. तिच्या हातात खूप वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आहे आणि असे म्हणतात ही देवी सोन्यासारखी चमकते. त्यानंतर ना माझं सर्व आवरल्यावरती मी देवपूजा करायला घेतली होती. तर पहिले तुळशीला पाणी घालून तिची पूजा केली होती आणि नंतर ना देवघरातले जे कालची फुले होती ना ती सर्व काढून टाकली होती आणि पहिला अखंड दिवा होता ना त्याच्यामध्ये पण तेल टाकून म्हणजे तेल टाकलं होतं आणि हा दुसरा दिवासुद्धा देवघरातला लावून घेतला होता आणि आता मी पूजा करत होते. तर मी जी माळ केली होती ना ती आता माळ घालत होते. त्यानंतर सर्व छान अशी पूजा झाल्यानंतर ना मी आरती करून घेतली. आणि असा काहीसा आपला आज दिसत होता घट. तर ती माळ ना खरंच खूप सुंदर दिसत होती. त्यानंतर संध्याकाळी ना डायरेक्टली मी संध्याकाळी ब्लॉग सुरू केला होता. तर मेडिकलला आला होता चिकू आणि हा चिकू असा आहे, याला जेव्हा आपण म्हणतो ना चल तुझा फोटो काढतो, तर तेव्हा तो चिकू एवढा भयंकर रागवतो ना, त्याला फोटो म्हटलं की खूप राग येतो. खरंच एवढा क्यूट हा चिकू आहे ना, मला रोज 2 ते 3 टाईम चिकूला भेटल्याशिवाय होतच नाही आणि तो सुद्धा मेडिकलला 2 ते 3 टाईम येतो. त्यामुळं चिकूची ना अशी सवय झाली आहे. पण चिकूची एक खूप छान मज्जा येते, त्याला फक्त फोटो काढतोय म्हणलं की चिकू एवढा रागवतो ना, डायरेक्टली माणसाच्या अंगावरती येतो.
आणि मी त्याला सारखं म्हणतोय, थांब ना चिकू, एक फोटो काढू दे ना. त्यानंतर इथे चालू होतं आमच्या शिवसाहेबांचं स्टडी करायचं काम. नखरे तर तुम्ही बघू शकता. आणि आता आम्हाला हेल्मेटसुद्धा घालायचं असतं. मेडिकलला बाबांचं हेल्मेट असतं, तर त्याला काय माहिती काय झालं आहे, त्याला सारखं ते हेल्मेट घालायचं असतं. त्यानंतर मी आले होते सोसायटीचा गरबा बघण्यासाठी. तर खरंच खूप छान त्या लेडीज अशा छान असा गरबा खेळत होत्या, दांडिया डान्स करत होत्या, मस्त वाटत होतं. आणि या छोट्या छोट्या मुलींना सेम त्या बायकांना कॉपी करत होत्या. आणि इकडे शिवचं चालू होता डान्स. खूप छान वाटत होतं. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल ना तर please do like, share and subscribe. तुम्हीसुद्धा गरबा एन्जॉय करता का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता तिथे तर मी होते, तर तुम्हाला कोणाला जर मी दिसले असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. त्यानंतर संध्याकाळी ना थोडी भूक लागली होती, मग बदाम शेक घेतला होता, जो की खूपच महत्त्वाचा वाटत होता मला त्या टायमाला घ्यायला, कारण आज होता तिसरा दिवस. आज एवढं काही जाणवलं नाही, पण काल आणि परवा थोडं थकल्यासारखं वाटायचं. नंतर मी फराळातला केली होती आज पण साबुदाण्याची खिचडी दहीसोबत खाल्ली. तर असा होता छोटासा ब्लॉग. परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.